नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 ऑगस्ट सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम कोल्हापूरमधून जर पाहिलं तर सायंकाळी 5 वाजता राजाराम बंधाऱ्याच्या तिथे पाणी पातळी 41 फूट 1 इंच इतकी पाहायला मिळाली आहे, जे की इशारा पातळीच्या वर आहे आणि जे धोका पातळी ही 43 फूट इतकी आहे. तर पावसाचा जोर जरी ओसरला असला तर धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे हे पाणी पातळीत वाढ दिसते आहे, त्यामुळे सावध राहा. बाकी पावसाचा जोर कमी होतोय, त्यामुळे येत्या काही दिवसात हळूहळू हे पाणी पातळी कमी होईल याची शक्यता जरा दाट आहे. त्यासोबत दुपारी 3 वाजता जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली गेले होते आणि विसर्ग जर आपण पाहिला राधानगरीतून दुपारी 3 वाजताचा हा विसर्ग आहे 5784 क्युसेक, दूधगंगातून 25,000 क्युसेक, वारण्यातून 34,257 क्युसेक, कोयनेतून 95,300 क्युसेक, अलमट्टीतून 2,50,000 क्युसेक इतका विसर्ग आहे. तर हिप्परगीमधून 82,800 क्युसेक इतका विसर्ग आहे. हा दुपारी 3 वाजताचा डाटा आहे आणि पाणी पातळी जी आहे सध्या 5 वाजताची आहे. जर पाहिलं काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 ही स्थिती का निर्माण झाली ती काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान कोल्हापूर भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होता. साताऱ्याच्या घाटमाथ्यामध्ये अतिवृष्टी किंवा त्याहून अधिक मोठ्या पाऊस तीव्रतेचा पाऊस म्हणजे 300 मिलीमीटरहून अधिक पाऊस बऱ्याच भागांमध्ये झाला, त्यामुळे कोयनेतून विसर्ग हा वाढलेला आहे. पुण्यातही अशाच प्रकारे अतिवृष्टी ते अतिशय अतिवृष्टीपेक्षा जास्त पाऊस म्हणजे 300-400 mm पेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. ताम्हिणीमध्ये 500 mmच्याहून आसपास पावसाची नोंद झाली, म्हणजे खूप मोठी पावसाची नोंद आहे. खंडाळा लोणावळ्याकडे सुद्धा असाच मोठा पाऊस होता. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी सुद्धा अतिवृष्टी झाली. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळाला. नाशिक घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तरी पाहायला मिळाला. तसेच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी होते. आणि पूर्वेकडे जसं जाचाल तसं हिरवा रंग दिसतोय, म्हणजे हलका मध्यम पाऊस पूर्वेकडे जसं गेलो तसा पाहायला मिळालेला आहे. विदर्भात जर पाहिलं तर गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला आणि राहिलेल्या विदर्भाच्या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोडाफार जोरदार स्वरूपाच्या सरी होत्या. त्यानंतर हा मधला भाग आहे, या ठिकाणी विशेष पाऊस झालेला नाही. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये थोडंसं वातावरण कोरडंसुद्धा पाहायला मिळालेलं आहे. ही कालची स्थिती होती. आणि सध्या जर आपण पाहिलं तर जे डिप्रेशनमुळे पाऊस होत होता, जे कमी दाबाचा पट्टा मान्सूनचा दक्षिणेकडे आला तो आता उत्तरेकडे गेला आहे. डिप्रेशनचा विरून गेले आणि चक्राकार वारे मध्य प्रदेशच्या आसपास आहेत आणि मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा गुजरात, मध्य प्रदेश होऊन अशा प्रकारे गेलेला आहे. ऑफशोर ट्रफ इकडे उत्तर कोकण किनारपट्टीच्या आसपास थोडीशी सक्रिय आहे, पण कालपेक्षा तीव्रता थोडी कमी झाली पावसाची. शिअर झोनसुद्धा उत्तरेकडे सरकू लागलेला आहे आणि जो पाऊस आहे तो आता मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांकडे विशेष करून पाहायला मिळतोय.
महाराष्ट्राला जर आपण जवळून पाहिलं तर राज्यामध्ये जे पावसाचे ढग आहेत, नाशिक, अहिल्यानगरच्या घाटाकडील भाग आहेत, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. आणि इकडे अपेक्षेप्रमाणे विदर्भात थोड्याफार प्रमाणात अकोला, यवतमाळ, नागपूर, त्यानंतर गडचिरोलीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर इकडे घाटाच्या आसपास, त्यांना सॉरी घाटाच्या पश्चिमेकडे कोकणातही हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत आणि इकडे पूर्वेकडे सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग, पण सार्वत्रिक नाही, थोड्या थोड्या क्षेत्रांसाठी हलका पाऊस देतील अशा प्रकारचे ढग हे सध्या दिसत आहेत. रात्रीचा अंदाज पाहिला तर हे बुलढाणा, अकोला, अमरावतीचे ढग असे उत्तर पूर्वेकडे सरकतील, म्हणजे अमरावतीकडे पाऊस होईल. वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये सुद्धा आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये रात्री पाऊस होण्याची शक्यता दिसते. नाशिकमध्ये पाऊस होईल, अहिल्यानगरमध्ये पाऊस सरी बरसतील. त्यानंतर इकडे कोकण घाटातही चांगला पाऊस राहील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. जळगावकडे सुद्धा काही प्रमाणात पाऊस सरी या रात्री राहतील. आणि विशेष करून जर तालुके पाहिलेच तर साधारणतः वाशिमचा कारंजा असेल, त्याला लागून असलेला बार्शी टाकळीचा आसपासचा भाग आहे, या ठिकाणी पाऊस होईल. इकडे शेगावच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होईल. तेल्हारच्या काही भागांमध्ये, अकोटच्या भागांमध्ये पाऊस होईल. चिखलदऱ्याकडे पाऊस सरी होण्याची शक्यता ही दिसते. नेरच्या आसपास, धारवाच्या आसपासही पाऊस सरी यवतमाळमध्ये पाहायला मिळतील. नागपूर ग्रामीण असेल, उमरेडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस सरी राहतील. तसेच एटापल्लीच्या आसपास किंवा थोडंसं त्याच्या उत्तरेकडे गडचिरोलीचा जो काय तालुक्याचा जो काय भाग आहे या भागामध्ये सुद्धा पावसाच्या सरी या रात्रीसाठी पाहायला मिळतील. नाशिक घाट विभागामध्ये त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, पेठ, सुरगाणा मध्यम ते जोरदार सरी राहतील. नाशिक शहराच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी किंवा पावसाची संततधार ही मध्यवर्ती भागांपर्यंत पाहायला मिळेल. आणि नाशिकचे पूर्वेकडील जे तालुके आहेत मालेगाव, नांदगाव, येवला या ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही, मात्र हलक्या सरी थोड्याफार होऊ शकतात. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे रात्रीसुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील आणि कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी या रात्रीसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या नाशिक घाट, पुणे घाट, ठाणे, रायगड, पालघरचे भाग असतील, मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. नंतर सातारा, कोल्हापूर घाट या ठिकाणी सुद्धा जोरदार किंवा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अधूनमधून मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग, अकोला, अमरावती या ठिकाणी मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार सरी राहतील. त्याचनंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा भाग आहे, वाशिम, यवतमाळचे उत्तर भाग, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणी मध्यम तर थोड्या वेळासाठी एखाद्या ठिकाणी थोडीशी जोरदार सरी होऊ शकते, मात्र सार्वत्रिक पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये नाही.
पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचे जो भाग आहे पश्चिमेकडील या ठिकाणी हलक्या मध्यम सरी राहतील आणि पूर्वेकडे पावसाचा जोर कमी राहील. अहिल्यानगरचा भाग आहे, पुणे, सातारा, सांगलीचे बरेचसे भाग आहेत, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव असेल, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी झाल्या तर थोड्याफार प्रमाणात हलक्या पाऊस सरी होतील. चंद्रपूर, गडचिरोलीकडचं ही स्थिती एखाद्या ठिकाणी झाल्या तर एकदम हलक्या सरी होतील, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. आणि जर आपण इशारे पाहिले हवामान विभागाचा काय अंदाज आहे, तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार उद्या पुणे घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर नाशिक घाट, सातारा घाट, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि मुंबई याच जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. आणि राज्यातील उर्वरित ठिकाण पाहिले तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, कोल्हापूरचे पूर्व भाग या ठिकाणी धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे देण्यात आला नाही, म्हणजे या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता वर्तवली, जी चांगली गोष्ट आहे. त्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रणात येण्याचा अंदाज हा या ठिकाणी हळूहळू दिसतोय. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पाऊस सरी होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर 22 तारखेचे इशारे पाहिले तर 22 तारखेला पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर राहिलेल्या राज्याच्या उर्वरित ठिकाणी क्वचितच झाला तर हलका किंवा हलका पाऊस, हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज आहे. धोक्याचे इशारे राज्याच्या इतर जिल्ह्यांसाठी नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.